हॅलो, नमस्कार. तर ऑफिसवेअर वुमनसाठी खास हा व्हिडिओ असणार आहे. जे ऑफिसवेअर आहेत किंवा ज्यांना डेली वेअरसाठी शॉर्ट मंगळसूत्राची डिझाईन वेगवेगळी हवी असते, तर त्यासाठी हा खास व्हिडिओ आजचा असणार आहे. तुम्ही जर साधे मंगळसूत्र घेतले तर ते 5 ते 6 दिवस फक्त टिकतात आणि लवकर खराब होऊन जातात. ते टिकतही नाहीत चांगले. तुम्हाला डिझाईन कितीही आवडली असली तरी ते टिकत नाहीत. पण त्यावर आम्ही एक तोडगा काढलेला आहे, ते म्हणजे आपले जे एडीचे इयरिंग्स येतात DCचे, जे तुम्ही डेलीवेअर 6 ते 8 महिने करता, त्याच क्वालिटीमध्ये आम्ही मंगळसूत्र आणलेले आहेत. एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये रोज गोल्ड फिनिशिंगमध्ये 18 इंचेसमध्ये हे मंगळसूत्र असणार आहेत. एकदम सोबर आणि सिम्पल दिसणारे हे मंगळसूत्र असणार आहेत. रोज गोल्ड फिनिशिंगमध्ये असणार आहे. तुम्ही याचं स्टोनची क्वालिटीसुद्धा बघू शकता. हे मंगळसूत्र तुम्ही रोज गरम गार पाण्यात वापरले तरीसुद्धा चालणार आहे. आणि याच्यामध्ये एकदम एक से बढ़कर एक डिझाईन्स आपण लॉन्च केलेले आहेत. तुम्ही डिझाईन्ससुद्धा बघा, डिझाईन्ससुद्धा आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू. एकदम प्रीमियम क्वालिटीचे मंगळसूत्र असणार आहेत. रोज गरम गार पाण्यात तुम्ही वापरलेत तरीसुद्धा हे मंगळसूत्राचा कलर जाणार नाही. आणि पोत असणार आहे 18 इंच. पोतसुद्धा चांगल्या क्वालिटी, जसं पेंडंट असणार त्याच क्वालिटी आणि त्याच कलरमध्ये तुम्हाला पोत मिळणार आहे. पोत वेगळ्या कलरची आणि पेंडंट वेगळ्या कलरचं असं नसणार आहे. ब्रँडेड मंगळसूत्र असणार आहे ते. तुम्ही बघू शकता, ही एक डिझाईन आहे. खूप सुपर्ब डिझाईन आणि युनिक अशा डिझाईन्स आम्ही आणलेले आहेत. ही एक डिझाईन आहे. याचे फोटोसुद्धा आम्ही लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करू. ही फर्स्ट डिझाईन आहे. कुणाला जर वाटीमध्ये हवं असेल तर वाटीमध्ये सुद्धा डिझाईन येणार आहे. त्याच्यानंतर पेंडंटमध्ये कुणाला ब्रॉडमध्ये हवं असेल तर हे ब्रॉडमध्ये सुद्धा आहे. खूप सुंदर, तुम्ही डेली गरम गार पाण्यात हे मंगळसूत्र वापरू शकता आणि खूप प्रीमियम क्वालिटी असणार आहे. आपण पहिल्यांदा 5 ते 6 डिझाईन्स लॉन्च केलेले आहेत या. आपण फर्स्टसुद्धा हा स्टॉक खूप मागवला होता, कस्टमरचे खूप छान रिव्ह्यू आले त्या मंगळसूत्रासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला कोणती डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्यासोबत शेअर करा. एकदम नाजूक आणि छान डिझाईन्स असणार आहेत. हे बघा, ही 4 नंबरची डिझाईन आहे. गरम गार पाण्यात कसंही वापरा, ऑफिस वेअर डेली वेअरसाठी बेस्ट ऑप्शन. आणि याची प्राईजही अगदी रिजनेबल असणार आहे. प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त 199 प्लस शिपिंग. तुम्ही रोज वापरा गरम गार पाण्यात, नो प्रॉब्लेम. याच्यासोबत तुम्ही आपले एडीचे इयरिंगसुद्धा पेअरअप करू शकता, तरी तुमचा सेट छान होईल. आणि ऑर्डरसाठी आजच लगेच संपर्क करा, कारण याचा स्टॉक तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हा स्टॉक आपल्याकडं खूप लांबून फॅक्टरीतून येतो, त्याच्यामुळे स्टॉक यायला खूप वेळ लागतो. त्यामुळे पटापट बुकिंग करा. Thank you.